मस्साजोगचे सरपंच santoshdshmuk खून प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही. आंधळे हा नाशिकमध्ये फिरत असल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी बुधवारी बारा मार्च केला होता. मात्र नाशिक पोलिसांनी बुधवारी दिवसभर केलेल्या तपासातून नवी माहिती पुढे आली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारी ती व्यक्ती कृष्णा आंधळे नसून दुसरीच कोणीतरी आहे, असा दावा नाशिक पोलिसांनी केला आहे. मात्र आंधळेबाबत आणखी तपासणी सुरू आहे, असेही पोलिसांना नमूद केले आहे. नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरातील सहदेव नगरमधील दत्त मंदिर परिसरात कृष्णा आंधळे दिसल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली होती. पोलिसांनी परिसरात कृष्णा आंधळे याचा शोध घेतला. परिसरात उपलब्ध सीसीटीव्ही तपासणी केली. मात्र त्या दिवसभराच्या तपासणीत कृष्णा आंधळे हा नाशिक परिसरात असल्याचा एकही पुरावा पोलिसांना सापडला नाही. santoshdshmuk यांच्या खुनाच्या घटनेला तीन महिने होऊन गेले आहेत. या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. मात्र तो फरार आरोपी कृष्णा आंधळे हा गंगापूर रोड परिसरात आढळल्याची माहिती एका स्थानिक नागरिकाने दिली होती. सहदेव नगरमधील दत्त मंदिरात मास्क घालून उभे असलेले दोघे मला दिसले होते. त्यातील एकाने मास्क खाली घेतल्यानंतर तो कृष्णा आंधळे असल्याचा मी ओळखले. त्याबाबत मी तातडीने पोलिसांनी सांगितले. पोलीस येईपर्यंत ते मखमलाच्या दिशेने पळून गेले, असा दावा स्थानिकांनी केला होता. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच नाशिक पोलिसांनी तातडीने शोध मोहीम हाती घेतली. परिसरातील सर्व ठिकाणी त्यांनी तपासणी केली होती. मात्र कृष्णा आंधळे त्यांना कुठेही दिसला नाही. नाशिक पोलिसांनी बुधवारी दिवसभर कृष्णा आंधळेचा शोध घेतला. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासण्याचा निर्णय घेतला. परिसरातील सर्व सीसीटीव्ही पोलिसांकडून तपासणी करण्यात आली. त्यातून कृष्णा आंधळे याची ओळख पटविण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. मात्र सीसीटीव्हीत दिसलेला व्यक्ती कृष्णा आंधळे हाच होता या कोणताही याचा कोणताही पुरावा पोलिसांच्या हाती आलेला नाही. मात्र त्याबाबतचा तपास आणखीन गतीने करण्यात येत आहे, असेही पोलिसांनी सांगितले आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बातमीच्या नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.